त्याद्वारे आपल्याला हे संकल्पचित्र मिळालेलं आहे.
तुझीच राहो सदा समावर मंगलमय ममता, हे सरस्वती माता, तुझीच राहो सदा आम्हावर मंगलमय ममता.
यांच्यासाठी.
छत्रपती शिवराय.
मुळाक्षरं गिरवली. त्या गोष्टीला आता 56 वर्ष होऊन गेली. ज्या शाळेत अ आ ई शिकलो त्याच हातांना महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळाला. ही माझ्या जीवनामधली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्याची एक फक्त आठवण सांगतो की करमरकर मॅडम किंवा फडके मॅडम, की पुण्यामध्ये जेव्हा या साहित्य परिषदेच्या कार्यालयामध्ये हा कार्यक्रम झाला तेव्हा माझे मित्र गजानन पिसे, विनोद सन्मुख, गणेश जाधव बसलेले आहेत. तिथे उल्लेख केला गेला की यांचं प्राथमिक शिक्षण आदर्श शिक्षण मंदिरात झालंय. आणि अचानक एक विद्यार्थी उठला, अरे आमरे, मी तुझ्या वर्गात होतो. त्या विद्यार्थ्याचं नाव आहे मिलिंद जोशी, घारा डोळ्याचा मिलिंद जोशी. आणि त्यानं स्टेजवरून कडकडून मिठी मारली मला आणि म्हणाला की याची पेन्सिल पाठीवर फार खरखरायची आणि आता त्याच्या पुस्तकाला पुरस्कार मिळाला आहे. तर आजचा हा प्रसंग साधून खरं तर मला थोडा आनंद वाटतो. नीताताई आहेत, नीना आहेत. आम्ही यांना लहानपणापासून नीत्याच्या बहिणी म्हणून बघायचो. त्यांचा आम्ही मारही खाल्लेला आहे बऱ्याच वेळा. म्हणजे जावाची हवा जेव्हा सोडली त्यावेळेला मी मार खाल्लेला आहे. अशा अनेक आठवणीत, पण आज मी आठवणीत जाणार नाही आहे. पण मी निर्माण केलेल्या शब्दशिल्पाला 20 वर्षांच्या नंतर साहित्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. ते पुस्तक आज मी शाळेला अर्पण करतोय, शाळेच्या अध्यक्षांना अर्पण करतोय. ते त्यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
खूप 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 धन्यवाद.
अधीर झालो या, मग बधीर झालो या, म्हण तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आग उडतय बुंगट, पळतय चिंगट, रंगात आलं या झालंय. झिंग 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 झिंगट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाच मी इनिशियल टॅटून गोंदल. हे आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाच मी इनिशियल टॅटून गोंदल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. आग समद्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो. सगळे गा, सगळे गाणार एकत्र. 1 2 3 झालं. झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. हे समद्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई. आता तरट झालो या, आता तरट झालो या, तुझ्या घरात आलो या, लई फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या. अगं ढिंचक जोरात टेक्नो वरात दारात आलो या. झालंय. झालं झिंग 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 झालं झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग. Thank you. बाधा झाली, आता अधीर झालो या, मग बधीर झालो या, आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या. आग उडतय बुंगाट, पळतय चिंगाट, रंगात आलं या. झालंय झिंग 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 झिंगाट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधल. हे आता उतावीळ झालो, गुडघा बाशिंग बांधल, तुझ्या नावाचं मी मिशेल टॅटून गोंधल. हात भरून आलो या, हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून दाढी भारी परफ्यूम मारून आलो या. अग समध्या पोरात म्या लई जोरात रंगात आलो. सगळे या, सगळे गाणं एकत्र. 1 2 3 झालं. झिंग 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 झिंग. समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई? हे समध्या गावाला झाली या माझ्या लग्नाची घाई, कधी होणार तू राणी माझ्या लेकराची आई? आता तराट झालो या, आता तराट झालो या, तुझ्या घरात आलो या, नाही फिरून बांधावरून कल्टी मारून आलो या. अगं ढिंचक वरात टेक्नो वरात दारात आलं या. झालंय. झालं झिंग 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 झिंग. झालं झिंग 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 झिंग. अरे झिंग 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 झिंग.
तुम्ही लवकरात लवकर कार्यक्रमस्थळी उपस्थित राहायचं आहे. जागा पकडा पटपट आपल्या.
आपण कुमुद, आपण नंतरही फोटो घेऊ शकतो.
येस, काढू. हे घंटेचं काढते.
अभी न जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
धडाम दुडूम मार.